कोणतंही IVF centre choose करण्या अगोदर चार गोष्टींचा विचार करायला हवा. 1,40,000हून जास्त निसंतान दाम्पत्यांना अपत्यप्राप्तीचे सुख दिलेले आहे.
Subscribe to our YouTube channel and press the bell icon so that you don't miss any important updates related to infertility.
नमस्कार, मी Doctor Jaydeep Kale, centre head, Indira IVF Baramati. आज आपण एखाद्या इन्फर्टाईल कपलने IVF ट्रीटमेंटसाठी एखाद्या हॉस्पिटलची निवड कशी करावी याबद्दल डिस्कशन करणार आहोत. तेव्हा कोणतंही IVF centre choose करण्या अगोदर चार गोष्टींचा विचार करायला हवा. पहिली गोष्ट म्हणजे तेथील IVF सेंटरचे प्रिव्हियस रिझल्ट्स. दुसरी गोष्ट म्हणजे त्या IVF सेंटरमधील डॉक्टर्सचे स्किल्स. तिसरी गोष्ट म्हणजे तिथे दिल्या जाणाऱ्या विविध टेक्नॉलॉजीज आणि चौथी गोष्ट म्हणजे लागणारा खर्च. इंदिरा IVFने आत्तापर्यंत 1,40,000हून जास्त निसंतान दाम्पत्यांना अपत्यप्राप्तीचे सुख दिलेले आहे. शिवाय आपल्या संपूर्ण भारतातील 130हून जास्त सेंटर्समध्ये 250हून जास्त वेल ट्रेन्ड क्वालिफाईड डॉक्टर्स आपल्याला ट्रीटमेंट देतात. तिसरी गोष्ट म्हणजे टेक्नॉलॉजीज. इंदिरा IVFमध्ये laser assisted hatching, blastocyst culture या टेक्नॉलॉजीज प्रोव्हाइड केल्या जातात. शिवाय क्लोज वर्किंग चेंबर ही टेक्निक इंदिरा IVFने भारतामध्ये पहिल्यांदा विकसित केलं. चौथी गोष्ट म्हणजे खर्च. इंदिरा IVFमध्ये किफायतशीर खर्चामध्ये योग्य तो उपचार निसंतान दाम्पत्यांना दिला जातो. तेव्हा आपली अपॉइंटमेंट बुक करण्यासाठी खालील नंबरवर कॉल करा. Thank you.
For more information, visit our website www.indiraivf.com or call 1-800-309-4410. Keep following us and leave your fertility related questions in the comments below.